राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
सहा मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार हरभरा व सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार दोनशे पन्नास ते पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विं क्विंटल, पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल किनगावमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.